गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे सिमला, पाच सहा सिमला आहे. सिमलाचं पातळ कालवण बनवायचं आहे. आणि इकडे लसूण, कोथिंबीर आहे आणि इकडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि इकडे आहे खोबरं. खोबऱ्याचा कूट पण टाकायचा आहे थोडा. व्हिडिओला कंटिन्यू राहा, मी असंच दाखवते पुढे पुढे. आता हे शेंगदाणे ज्याची जेवढी निघतील तेवढी टरकल काढून घ्यायची आहेत. आणि त्याच्यासाठी थोडासा टोमॅटो पण घेतलेला आहे एक फोड. खोबरं, लसूण आणि शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे भाजत आलेत. आता हे शेंगदाणे जे असे टरकल काढून घेतलेले आहेत आणि आता हे पाकडून घ्यायचे. आता हे शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आणि याच्यामध्ये हे खोबरं आहे, खोबऱ्याचं किस किसलेलं खोबरं आहे, दोन स्पून टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं त्याच्यामध्ये टाकायला, चवीनुसार मीठ. आता हे वाटून घेते. आता हे असं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना हे कोथिंबीर, लसूण टाकून घेते, कारण आहे ना याच्यामध्ये आहे ना मग शेंगदाणे मोठे मोठे राहतात, पावडर होत नाही. मग आता मी आहे ना हे नंतर वाटते, आता हे वाटून घेते. आता हे इकडे असं ओतून घेते आणि याच्यामध्ये आहे ना थोडीशी हळद आणि लाल मिर्च पावडर मिक्स करून घ्यायची. इकडे तेल टाकलेलं आहे कढईत, थोडीशी जिरी टाकून घ्यायची आणि आता हे असं एकत्र कालवून सिमलामध्ये भरायचं.
याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, खोबरं, लसूण, शेंगदाणे आणि हिरवी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि वाटून घेतलेलं आहे आणि लाल मिर्च पावडर, थोडी हळद, हे मिक्स केलेलं आहे चांगलं. आणि आता ह्या सिमलामध्ये भरायचं. आता हे ना पहा, याच्यामध्ये ना असं भरून घेतलेली सिमला. आता हे तेलामध्ये टाकायचे. हां, तेलामध्ये ना चांगलं फ्राय करून घ्यायचे आधी. ही फुटली माझ्याकडनं, ते तशीच टाकून देते. आणि हा टोमॅटो नंतर घालायचा. आता याच्यामध्ये सगळं घालून झालेलं आहे. हे तेलामध्ये फ्राय झाल्यावर मसाला टाकायचा. हा गॅस थोडा कमी केलेला आहे, नाही तर ते तेल सगळं अंगावर उडतं. हे पहा, अशी फ्राय होऊन द्यायची थोडी. अशी फ्राय झाली ना मग टेस्टी होते.
याची फ्राय होऊन द्यायची थोडी तेलामध्ये. आणि याच्यामध्ये ना डायरेक्ट तेलामध्ये मसाले नाही टाकायचे, आता मग मसाले जळून जातात. आता हे पहा फ्राय झालेली आहे आणि आता वरून मी हा मसाला टाकून देते. आणि आता पाणी टाकते एक ग्लास शिजण्यासाठी. आता पातळ बनवायची का नाही शिमला, मग बाई एक ग्लास पाणी टाकले, अजून थोडं एक ग्लास टाकते. शिजवून एवढं पाणी झालं पाहिजे. आणि आता हा टोमॅटोची एक खाप होती ना, ती पण टाकते वरून. आणि एक कांदा पण कटिंग करून टाकायचा याला, मग टेस्ट अजून भारी येते. आता ही अशी बनवलेली आहे आणि याच्यामध्ये बघा पाणी आहे. आणि आता उकळी यायला लागलेली आहे. भरीव सिपला पाणी घालून केलेली. आता हे ना असे झाकण ठेवून द्यायचं याच्यावर. आता हे उकळायला लागलेलं आहे आणि याच्यावर आता झाकण ठेवून द्यायचं. हे हे अशा पद्धतीत झाकण ठेवून द्यायचं दहा मिनटं आणि शिजवून घ्यायचं. आता आहे ना हे झाकण काढते आणि ही पहा सिमला अशी झालेली आहे. आणि सिमला जेव्हा शिजते ना तेव्हा त्याचा कलर पण चेंज होतो. हा पहा कलर थोडा चेंज झालेला आहे.
पाण्यावाली सिमला आहे, एकदम टेस्टी होते. चपातीबरोबर खाऊ शकतो आपण. चला तर मग ही आता अशी झालेली पातळ सिमला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.